मंडळी, ए आय आल्यापासून आपल्याला प्रत्येक गोष्ट शक्य वाटायला लागली आहे. ए आयने सध्या पूर्ण जगभर अशा पद्धतीने धुमाकूळ सुरू केलेला आहे की तो कुठलंही क्षेत्र सोडत नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आयचा शिरकाव होताना आपल्याला दिसतोय आणि आपल्याला देखील त्याच्यामध्ये सहभागी व्हावं लागणार आहे. आपण ए आय पासून दूर राहून चालणार नाही. तुम्ही ए आय बरोबर मैत्री करणं ही आता काळाची गरज झालेली आहे. ज्याला ए आय वापरता येणार नाही, येणाऱ्या काळामध्ये तो खूप मागे पडेल. मग आपण आता हे जे आपलं चॅनल आहे Coding Katta, सध्या या चॅनलवर आपण ए आय चे वेगवेगळे टूल्स आपण कसे वापरू शकतो आपल्या वेगवेगळ्या दैनंदिन जीवनामध्ये, त्याचा आपण सध्या रिव्ह्यू घेतो आहोत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन ए I tool शिकवत असतो आणि त्याच्या थ्रू तुम्हाला ए आय कशा पद्धतीने आपल्या रोजच्या कामांमध्ये वापरता येऊ शकतो याची आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करतो आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघता येतील आणि आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओ मी तयार केलेले आहेत त्या देखील तुम्हाला चॅनलवर जाऊन बघता येऊ शकतात. मंडळी, आता आपण ज्या वेळेला नवीन कपडे विकत घ्यायचा विचार करतो त्यावेळेला तुमच्या शहरामध्ये असलेलं एखादं शोरूम, एखादं कपड्याचं दुकान तुम्ही निवडतात, कापड दुकान तुम्ही निवडतात आणि त्या शोरूममध्ये किंवा त्या दुकानामध्ये जाऊन तुम्हाला हवा असलेला शर्ट, टी शर्ट तुम्ही बघतात. तो जो सेल्समन आहे तो तुमच्यासमोर असा मोठा ढीग करून देतो आणि आपण कन्फ्यूज होतो. आपल्याला एखाद्या शर्टचा कलर आवडतो, मग त्याची स्टाईल नाही आवडत, एखाद्याची स्टाईल आवडते, कलर आवडत नाही आणि आपण पुन्हा विचार करतो, आपण आपल्या बरोबर जो कोण असेल त्याला आपण विचारतो हा कसा दिसेल मला, तो कसा दिसेल. मग तो सेल्समन आपल्याला सांगतो, साहेब ट्रायल करून बघा. त्यांच्याकडे एक ट्रायल रूम असते, तुम्ही ट्रायल रूम मध्ये जातात, तो शर्ट किंवा टी शर्ट तुम्ही घालून बघतात आणि तुमच्या बरोबर असलेल्या चार लोकांना तुम्ही विचारता. तुम्ही स्वतः आरशात पण बघतात आणि चार जणांना तुम्ही विचारतात की कसा दिसतोय हा शर्ट किंवा टी शर्ट, आणि मग चार जणांचे ओपिनियन तुम्हाला जेव्हा चांगले मिळतात, हा छान दिसतोय, सुंदर दिसतोय, तर मग तो शर्ट किंवा टी शर्ट तुम्ही विकत घेतात. आता ऑनलाईन देखील आपण कपडे विकत घेत असतो. ऑनलाईन खूप साऱ्या वेबसाईट्स आहेत, अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, खूप सारे आहेत. मग या वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही जेव्हा एखादा शर्ट किंवा टी शर्ट घेतात तिथे मात्र तुम्हाला काही ट्रायल रूम नावाचा विषय नाहीये. तुम्ही त्या ठिकाणी फक्त कलर आणि स्टाईल बघून तो परचेस करतात. त्यांनी एक चित्र दिलेलं असतं, एक मॉडेल असतो आणि त्याला तो शर्ट किंवा टी शर्ट घालून दिलेला असतो आणि आपण त्याच्याकडे बघून परचेस करतो. परंतु त्याची पर्सनॅलिटी आणि आपली पर्सनॅलिटी मात्र डिफरंट असते. कदाचित तो शर्ट त्या मॉडेलवर खूप सुंदर दिसत असेल, तोच शर्ट आपण घातल्यानंतर मात्र तो कदाचित आपल्याला चांगला दिसणार नाही, असं बऱ्याच वेळेला घडतं. मग होतं काय, आपण की त्या मॉडेलच्या अंगावरचा तो शर्ट टी शर्ट आपण बघून परचेस करून घेतो, परंतु तो प्रॉडक्ट घरी आल्यानंतर मग त्याला जेव्हा आपण ट्रायल करतो त्यावेळेला आपला फ्लॉप शो होतो. आपल्याला वाटतं अरे चांगला दिसत नाहीये आणि मग आपण काय करतो, नाराज होतो. ठीक आहे, त्या शॉपिंग वेबसाईटवर प्रॉडक्ट परत करण्याची फॅसिलिटी असेल तर तुम्ही रिटर्न करतात, रिटर्न पॉलिसी असेल, पण ती झंझट असते, परत रिटर्न पाठवा, मग ते पैसे पुन्हा मिळतील वगैरे.
मग अशा केसमध्ये काय होतं की आपला ऑनलाईन शॉपिंगवरचा जो विश्वास आहे तो कमी व्हायला लागतो. आपल्याला असं वाटतं कपडे ऑनलाईन नाही घ्यायचे, आपण बाकीच्या वस्तू घेऊ, पण कपडे हे आपल्या लोकल शहरामध्ये जाऊनच आपण घेतले पाहिजे. मग याची व्यवस्था आता ए आय ने केलेली आहे. आता आपण आतापर्यंतचे ए आय चे टूल्स बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतंय की ए आय मुळे बऱ्याचशा गोष्टी शक्य आहेत. ए आय ने पूर्ण जगभर अशी कुठलीही गोष्ट सोडलेली नाहीये की जिथे तो नाहीये. अगदी शेतीपासून तर रिसर्च सेंटर्स पर्यंत, स्कूल्स पासून तर युनिव्हर्सिटीज पर्यंत प्रत्येक ठिकाणी ए आयचा उपयोग होताना आपल्याला दिसतो. इंडस्ट्रीयल यूज तर त्याचे एवढे प्रचंड आहेत की आता मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये तुम्हाला ले ऑफ होताना दिसत आहेत. आपण असं ऐकतो की बऱ्याचशा कंपन्यांमधून एवढे एवढे हजार कर्मचारी काढून टाकले आणि मग त्याच्या मागचं कारण काय, तर मग आता ए आय आल्यामुळे या लोकांना जावं लागतंय. आता ए आय मुळे जावं लागतंय हे वाक्य मी खोडून टाकतो, हे चुकीचं आहे. ए आय मुळे नाही जावं लागत आहे, त्यांना ए आय वापरता येत नाही म्हणून त्यांना जावं लागतंय. लक्षात घ्या, मी पुन्हा बोलतो, ज्या लोकांना ले ऑफ केलं जात आहे त्यांना ए आय येत नाही किंवा ते ए आय वापरत नाहीत म्हणून त्यांना कदाचित तिथून जावं लागतंय. मग जर तुमच्यावर तो प्रसंग येऊ नये असं वाटत असेल तर मग तुम्हाला तुमच्या रोजच्या कामांमध्ये ए आयचा उपयोग करून घेणं आता अनिवार्य झालेलं आहे. मी जे आज हे वाक्य बोललो हे लक्षात ठेवा, जो ए आय पासून वंचित राहील तो खूप मागे पडून जाईल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ए आय बरोबर मैत्री करणं किंवा आपल्या रोजच्या कामांमध्ये ए आयचा उपयोग करणं हे अतिशय गरजेचं झालेलं आहे आणि हे सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे. आता अगदी आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, मी आता त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की कुठल्या कुठल्या क्षेत्रांवर ए आयचा इम्पॅक्ट झालेला आहे आणि कसा झाला आहे, त्याच्यावर आपण काय करू शकतो, या गोष्टींवर एक मी चांगला अभ्यास करून एक व्हिडिओ मी बनवणार आहे. नक्कीच ती व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. पण आता सध्या आपण असं बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये जर ए आय असेल तर मग आपली आजची जी केस आहे की आपण ऑनलाईन एखादा शर्ट किंवा टी शर्ट घेतोय तर मग त्याला ट्रायल करण्यासाठी ए आय आपल्याला मदत करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो. ए आय तुम्हाला एक व्हर्च्युअल ट्रायल रूम देतोय. थोडक्यात तुम्हाला तुमच्या स्वतःच्या बॉडीवर तो शर्ट किंवा टी शर्ट कसा दिसेल हे तुम्ही ट्राय करून बघू शकता. नंबर ऑफ शर्ट्स तुम्ही ट्राय करून बघा आणि मग जो तुम्हाला चांगला वाटेल तो तुम्ही परचेस करा. तर आजची ही व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, आजची यूज केस पण इंटरेस्टिंग आहे आणि आपण पूर्ण व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली करून बघणार आहोत. तर आता आजचं ए I tool interesting आहे हे तुमच्या लक्षात येतच आहे. तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा आणि आवडली तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. खूप साऱ्या व्हिडिओज ए I related आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. दररोज एक टूल मी ए आयचा नवीन घेऊन येत असतो तुमच्यासाठी आणि ते टूलवर आपण आपल्या मराठी भाषेमध्ये पुन्हा सगळं समजून घेतोय. ही एक आपल्या चॅनलची कमालीची गंमत आहे.
मी तरी असं मला वाटतं की असं चॅनल Coding Katta सारखं चॅनल मराठी मीडियममध्ये, हिंदी भरपूर असतील, इंग्लिश भरपूर असतील, माझ्यापेक्षा भारी असतील, परंतु मराठीमध्ये एक चांगलं कंटेंट द्यायचा माझा प्रयत्न आहे आणि आपल्या मातृभाषेतून हे Coding Katta channel तुमच्यासाठी मी उपलब्ध करून दिलंय. मित्रांनो, तुमचं सहकार्य माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आतापर्यंत Coding Kattala जे सहकार्य माझ्या सगळ्या व्ह्युअर्सचे मिळाले आहे त्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद करतो. आपलं चॅनल खूप छान ग्रो होतंय. तुमचा सहभाग आणि तुमचा तुम्ही ज्या कमेंट्स करतात त्याच्यातून मला नक्कीच मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन गोष्टी करण्याचा मला नेहमी या ठिकाणी आता काय म्हणू की एक आवड निर्माण झाली आहे आणि रोज तुमच्यासाठी एक वेगळा विषय काहीतरी घेऊन येण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. चला आता जास्त वेळ न घेता आपण प्रॅक्टिकली बघूयात की आपल्याला ऑनलाईन एखादा प्रॉडक्ट म्हणजे शर्ट किंवा टी शर्ट घ्यायचा आहे आणि तो कसा ट्राय करायचा ऑनलाईन ए आयच्या मदतीने. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूया. ओके, आता जे टूल आपण यूज करतो आहोत त्या टूलचं नाव आहे फिट रूम. इथे तुम्ही गुगलमध्ये सर्च करा fit room dot A I किंवा फिट रूम ए आय तुम्ही असं सर्च करा, तुम्हाला ही पहिली लिंक मिळते बघा या ठिकाणी फिट रूम डॉट ॲप नावाचा हा एक साईट आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही इथे येतात, या ठिकाणी तुम्ही स्टार्ट फॉर फ्रीला क्लिक करा. इथे स्टार्ट फॉर फ्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे जीमेल अकाउंट असेल त्याच्या थ्रू तुम्ही लॉग इन करून घ्या. जीमेल अकाउंट थ्रू तुम्ही लॉग इन केलं की तुम्हाला टेन क्रेडिट्स या ठिकाणी मिळून जातात. तुम्हाला दहा क्रेडिट्स मिळतील. हे बघा, आता फ्री जे व्हर्जन आहे त्याच्यामध्ये तुम्ही दहा क्रेडिट तुम्हाला मिळतील आणि एक ट्रायलसाठी एक क्रेडिट तो यूज करतो, म्हणजे तुम्हाला दहा ट्रायल या ठिकाणी करता येऊ शकतात. आणि जर तुम्हाला वाटलं पेड घ्यायचं तर तुम्ही हे पेड प्लॅन त्याचे घेऊ शकतात. ठीक आहे, तर आता आपण फ्री प्लॅनमध्ये मी दोन ट्रायल ऑलरेडी करून बघितले आहे म्हणून माझे क्रेडिट सध्या आठ दिसत आहेत बघा, आठ वेळा मी अजून ट्रायल करू शकतो. चला आता ही जी साईट आहे इथे आपण आलेलो आहोत. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमच्याकडे जे क्लॉथ्स आयटम आहे जे तुम्हाला ट्राय करायचे आहे ते तुम्ही इथे पहिले ॲड करून घ्यायचे. आता या बटनवर क्लिक करायचं आहे इथे आणि इथे क्लिक केल्यानंतर ते जे प्रॉडक्ट्स आहेत जे आपल्याला ट्राय करायचे आहेत, आता मी या ठिकाणी एक प्रॉडक्ट सिलेक्ट करतो. मी एक फोल्डर या ठिकाणी तयार करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझे प्रॉडक्ट्स आहेत. ठीक आहे, मी इथे माझ्या फोल्डरमध्ये जातो आणि त्या ठिकाणी तो प्रॉडक्ट जो आहे तो मी सर्च करतो. ओके, आता इथे मी जेंट्स वेअरमध्ये जातो आणि जेंट्स वेअरमध्ये सपोज हा एक फॉर्मल शर्ट आहे, हा फॉर्मल शर्ट मी इथे ॲड करतो. ओके, आता तो शर्ट या ठिकाणी ॲड होऊन जाईल. ओके, आता हा शर्ट ॲड झाला. आता इथे खाली तुम्हाला हे मॉडेल्स जे दिसत आहेत हे रेडीमेड मॉडेल्स आहेत. हे इथे तुम्ही जेंट्स मॉडेल पण बघू शकतात आणि त्याच्यावर तुम्ही ट्राय करू शकतात, पण आपल्याला त्यांच्यावर ट्राय नाही करायचं आहे, आपल्याला आपल्या स्वतःवर ट्राय करायचं आहे. मग आता काय करायचं, इथे युअर मॉडेल्समध्ये तुम्ही जा आणि तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे अपलोड करा. एक असा पूर्ण स्टँडिंग असलेला पूर्ण फोटो काढून घ्या आणि तो तुम्ही इथे अपलोड करा. आता मी माझ्याकडे असलेला एका मुलाचा फोटो अपलोड करतो. बघा या ठिकाणी मी आता बॅक जातो आणि इथे बॉयमध्ये काही मुलांचे फोटो आहेत. ठीक आहे, आता याच्यातला हा मुलगा जो आहे याच्यावर मी तो फॉर्मल शर्ट ट्राय करतो. तर हा मुलगा मी इथे अपलोड केला.
ओके, आता इथे हा बघा, आता हा शर्ट आणि हा मॉडेल, हा म्हणजे हा मॉडेल म्हणजे तुम्ही आहात आणि हा फॉर्मल शर्ट तुम्ही ऑनलाईन शॉपिंगवरून घेताय. ठीक आहे, हा शर्ट तुम्हाला, तुम्हाला कसा दिसेल याच्यासाठी तुम्ही आता जनरेट बटनवर क्लिक करा आणि हा शर्ट या मुलाला तो वेअर करायला लावेल, म्हणजे तुम्हाला तो शर्ट कसा दिसेल, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो असेल. बघा आता प्रोसेस करतोय आणि अगदी काही मिनिटाच्या आत तुम्हाला लगेच ट्रायल होऊन जाईल आणि एक क्रेडिट आपल्या इकडे मायनस होत आहे. बघा आता मी एक ट्रायल केली की एक क्रेडिट कमी झालं, माझे एट होते आता सेवन राहिलेत. आणि बघा आता हा तुम्ही तुमचा फोटो आहे आणि तुमच्या फोटोवर तो शर्ट ट्राय केल्यानंतर तो कसा दिसेल हे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. बघा तुम्हाला वाटतं तर तुम्ही याला डाउनलोड करून ठेवू शकतात. ठीक आहे, मी अजून एक ट्रायल, आता लेडीज वेअरचा एक मी ट्रायल करतो या ठिकाणी. चला आता मी परत थोडा बॅक जातो आणि एक लेडीज वेअरवर मी ट्राय करतो या ठिकाणी. तर इथे, अं, या ठिकाणी आपण पुन्हा बॅक जाऊ. ओके, आता मी इथे, अ, ॲड क्लॉथ्सवर पुन्हा क्लिक करतो आणि इथे मी आता एक लेडीज वेअर कुठला तरी मी ॲड करतो. हे बघा आता लेडीजमधला सपोज हा एक, अ, काय आहे टॉप आहे, तो मी या ठिकाणी ॲड करतो. बघा आता तो जो टॉप आहे तो इथे ॲड होऊन जाईल, झाला. आणि एक लेडीज मॉडेल जो कोण असेल, आता समजा आपल्या व्ह्युअर्समध्ये कोणी लेडीज असेल तर त्यांनी त्यांचा स्वतःचा एक फोटो तयार करायचा आणि तो इथे अपलोड करायचा. आता ठीक आहे, तर मी एक लेडीजचा फोटो माझ्याकडे आहे आणि तो मी इथे अपलोड करतो. मी इथे गर्ल्समध्ये एक फोटो माझ्याकडे आहे, समजा ही मुलगी आहे आणि हिच्यावर किंवा ही घेऊ आपण एक नंबरची, आणि या मुलीवर तो फोटो मला ट्राय करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आता इथे तुम्ही तुमचा फोटो आणि तुमचा क्लॉथ हे दोघं तुम्ही सिलेक्ट करून घ्या आणि बस फक्त जनरेट बटनवर क्लिक करा. आता त्या मुलीच्या अंगावर तो शर्ट म्हणजे तो जो टॉप आहे तो कसा दिसेल तो तुम्हाला त्या ठिकाणी लगेच एका मिनिटाच्या आत तो दाखवेल आणि क्रेडिट तुमचे मायनस होताना दिसतात. हे बघा आता ते जे मॉडेल आहे सेम मॉडेल त्याने घेतला, म्हणजे इथे तुम्ही स्वतः असणार आणि तो जो टॉप तुम्ही या ठिकाणी वेअर केला तो कसा दिसेल हे तुम्हाला या ठिकाणी लगेच बघता येऊ शकतं. चला अजून एक ट्राय आपण या ठिकाणी करूयात. मी आता परत बॅक जातो. आता मी पुन्हा एक क्लॉथ या ठिकाणी ॲड करतो. हे बघा आता बॅक जाऊ आपण आणि इथे, अ, मी परत एक जेंट्स वेअरमध्ये जातो. जेंट्स वेअरमध्ये, अ, आता हा दुसरा एक फॉर्मल शर्ट आहे माझ्याकडे, किंवा मी हा टी शर्ट घेतो आता. ठीक आहे, हा टी शर्ट मी सिलेक्ट केला. बघा आता तो टी शर्ट जो आहे तो या ठिकाणी आला आणि एक मॉडेल मी या ठिकाणी अपलोड करतो. मी परत एक फोटो माझा या ठिकाणी मी अपलोड करतो. आता या ठिकाणी मी बॉयमध्ये जातो आणि ह्या मुलावर तो शर्ट कसा दिसेल आपण या ठिकाणी त्याला ओपन करू. ओके, आणि बघा आता आणि इतकं झटपट होतंय, अगदी काही मिनिटाच्या आत तो ट्रायल करतो. बघा आता हा टी शर्ट आणि हा मुलगा आणि जनरेट करतो. आणि बघा या ठिकाणी म्हणजे इथे तुम्ही तुमचा प्रॉपर फोटो काढून तो अपलोड करा आणि त्याच्यावर तो प्रॉडक्ट तुम्ही ट्राय करा. बघा अतिशय सुंदर आहे, म्हणजे आपल्याला ऑनलाईन लगेच बघता येऊ शकतं की आपल्याला कोणता शर्ट कसा दिसेल. बघा त्या मुलावर, तो जो मुलगा होता त्याच्यावर हा टी शर्ट जो मी अपलोड केला तो कसा दिसेल या ठिकाणी लगेच कळतंय आपल्याला. आणि आपल्याला दिसतो पण आहे की त्या मुलावर तो टी शर्ट खूप छान दिसतोय. म्हणजे इथे तुम्ही असाल आणि तुमच्यासाठी तो प्रॉडक्ट जो आहे तो कसा आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा इथे आता हे क्रेडिट्स जे आहेत ते मायनस मायनस होत जात आहेत, म्हणजे दहा क्रेडिट होते माझ्याकडे, मी दहा ट्रायल याच्यावर करू शकतो. मग आता तुम्ही विचार करणार की आपल्याला एकाच वेळेला दहा ट्रायल होऊन जातील आपले, मग नंतर सिंपल आहे दुसरा अकाउंट बनवा किंवा तुम्ही तुमच्याकडे ईमेल अकाउंट असेल एखादं ते दुसरं यूज करा. प्रत्येक अकाउंटला तुम्हाला टेन क्रेडिट्स या ठिकाणी मिळत जातात. आता तुम्ही थोडासा याचा अभ्यास करायचा असेल तर फिटरूमवर तुम्ही त्याच्या होम पेजवर तुम्ही या, या ठिकाणी बघा आता अजून बऱ्याच गोष्टी आहेत. तर हिस्ट्रीमध्ये जर आपण बघितलं तर आपण काय काय ट्राय केलं ते इथे दिसत जातं. बघा मी आतापर्यंत जेवढ्या ट्रायल केल्या ते या ठिकाणी आपल्याला दिसत जातील. या ठिकाणी तुम्ही लेटेस्टमध्ये हे घेतलं, तुम्ही ओल्डेस्ट मागे याच्या आधी काही केलेलं असेल तर तुम्ही तेही या ठिकाणी घेऊ शकता. सगळे डाउनलोड करायचे असतील तर इथे ऑप्शन आहे डाउनलोड ऑल. आता याचा अजून एक उपयोग कसा होईल बघा, तुमचा प्रॉडक्ट आणि एक मॉडेल, म्हणजे तुमचा समजा ऑनलाईन स्टोअर आहे. मी आता एक तर उपयोग झाला त्याचा की तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करताय आणि प्रॉडक्ट कसा दिसेल हे तुम्ही तुमच्या स्वतःवर ट्राय करता, हा एक उपयोग झाला. दुसरा उपयोग मी असं सांगतोय, ज्यांचा ऑनलाईन स्टोअर आहे, कपड्यांचं दुकान असेल किंवा कुठल्याही प्रॉडक्टचं असेल, तर ते ऑनलाईन स्टोअरवर त्यांना जे मॉडेल्सचे फोटो बनवायचे असतात ते फोटो ह्या पद्धतीने त्यांच्या प्रॉडक्टचा उपयोग करून तो फोटो त्या मॉडेलचा या ठिकाणी जनरेट करून ते त्यांच्या शॉपिंग वेबसाईटवर यूज करू शकतात. तर त्यासाठी देखील याचा उपयोग होऊ शकतो. आणि मग हे तयार केलेले बघा इथे प्रॉडक्ट दिसतोय आणि हा मॉडेल दिसतोय, म्हणजे आपल्याला हे डाउनलोड करून आपल्या वेबसाईटवर देखील वापरता येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला सेपरेट असं शूटिंग करत बसायची गरज नाही. नॉर्मली आपण काय करतो, मग आपला प्रॉडक्ट आहे, टी शर्ट आहे समजा, तो तुम्ही त्या मॉडेलला घालायला लावणार, मग त्याचा फोटो शूट करणार, बराच खर्च असेल, मग स्टुडिओ लागेल तुम्हाला त्याच्यासाठी, चांगल्या क्वालिटीचा फोटोग्राफर लागेल आणि त्याचा खर्च तो सगळा. इथे बघा अगदी झटपट मॉडेलवर तो तुमचा प्रॉडक्ट ट्राय होतोय आणि अगदी काही मिनिटाच्या आत सगळं रेडी. आणि व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स तुम्ही त्या मॉडेलवर ट्राय करून चांगले चांगले फोटो त्याचे तयार करून घेऊ शकतात. या ठिकाणी आता तुम्ही जर गेलात माय वॉर्ड्रॉपवर, तर याच्यामध्ये माझे जे प्रॉडक्ट्स होते ते इथे दिसत आहे बघा, ठीक आहे. आणि माय मॉडेल्सवर गेलो आपण तर आपले जे मॉडेल होते ते इथे दिसत आहेत बघा. आणि हिस्ट्रीवर क्लिक केलं आपण तर त्यांच्यावर आपण ट्राय केलेले आपले जे वॉर्ड्रॉप्स आहेत ते कसे दिसतील ते आपण या ठिकाणी बघितले. तुम्हाला पुन्हा वेगळं ट्राय करायचं असेल तर ए I try ऑनवर तुम्ही पुन्हा क्लिक करा आणि परत तुम्ही इथून मॉडेल आणि तुमचा क्लॉथ अपलोड करा आणि पुन्हा त्याला जनरेट करून तुम्ही ट्राय करू शकता. माझ्याकडे अजून फाईव्ह क्रेडिट्स बाकी आहेत, मी पाच वेळा अजून त्याला ट्राय करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने. तर मित्रांनो बघा, आजचा हे जे टूल आहे FitRoom, best आहे टूल. आणि हे FitRoom जे ए I tool आहे हे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे ऑनलाईन शॉपिंग करताना चांगल्या प्रकारे मदत करेल. मग आता प्रश्न हा येतो की हा जो टी शर्ट आहे हा मी ऑनलाईन घेणार आहे, तर मग त्या ऑनलाईन शॉपिंगवर तो जो प्रॉडक्ट दिसतो तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घेणार. मी जसं आता एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला. समजा तुम्ही इथे ॲमेझॉनच्या वेबसाईटवर जाऊन शॉपिंग करणार आहेत, तुम्ही इथे ॲमेझॉनची वेबसाईट घ्या. ठीक आहे, आता मी ॲमेझॉनच्या साईटवर समजा गेलो आणि इथे मला एखादा प्रॉडक्ट घ्यायचा आहे, मला टी शर्ट घ्यायचा आहे. मग मी इथे प्रॉडक्ट सर्च करतो, मी इथे सर्च करतो किंवा फॉर्मल शर्ट घ्यायचा आहे, फॉर्मल शर्ट, ठीक आहे, फॉर्मल शर्ट फॉर मेन. आणि मग हे फॉर्मल शर्टचे इथे तुम्हाला फोटो दिसत आहेत या ठिकाणी बघा. मग याच्यातला तुम्हाला जो कुठला पाहिजे असेल, समजा आता, अं, याच्यातला कुठलाही आपण घेऊ शकतो, तुम्हाला जो ट्राय करायचा असेल तो तुम्ही त्याला राईट बटन क्लिक करा. समजा हा, हा शर्ट आहे आणि हा आपल्याला कसा दिसेल बघायचा असेल तर तुम्ही या शर्टवर क्लिक करा, तो जो मॉडेलचा फोटो आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल बघा, इथे या ठिकाणी दिसतोय. आणि याच्यावर तुम्ही हा विकत घ्यायच्या आधी तुम्ही याला माऊसचा राईट बटन क्लिक करून याला तुम्ही सेव्ह ॲज करून घ्या, सेव्ह इमेज ॲज, याला तुम्ही तुमच्या फोल्डरमध्ये कुठेतरी ठेवून घ्या. आता मी माझं जे फोल्डर आहे त्याच्यामध्ये मी याला सेव्ह करून घेतो. मी आता माझ्या फोल्डरमध्ये जाऊन त्याला सेव्ह करतोय. ओके, इथे मी त्याला न्यू नावाने सेव्ह करतो. ओके, एक न्यू प्रॉडक्ट मी इथे सेव्ह करून घेतला आणि हा प्रॉडक्ट मला कसा दिसेल हे मला ट्राय करायचं आहे. मग मी आता काय करतो बघा, तो जो प्रॉडक्ट मी घेतला, आता तुम्ही म्हणणार इथे फक्त शर्ट होता किंवा ते वेअरेबल होतं, आता इथे त्या माणसासकट तो दिसतोय तर तरी तो त्याच्यातून काढेल बरोबर. चला आता मी इथे सिंगल क्लॉथ्समध्ये या ठिकाणी परत मी एक प्रॉडक्ट जो आहे म्हणजे क्लॉथ जो आहे तो मी अपलोड करतो. इथे सिंगल क्लॉथ्समध्ये जा आणि या ठिकाणी तुम्ही त्याला अपलोड करणार आहात. बॅक जाऊ आपण. चला आता इथे मी अपलोड करतो. आता तो जो फोटो आहे माझ्याकडे प्रॉडक्टचा, हा न्यू फोटो हा मी प्रॉडक्ट म्हणून अपलोड करतोय बघा, तो प्रॉडक्टच्या लिस्टमध्ये अपलोड होऊन जाईल, तो इथे आला. आणि मॉडेलमध्ये मी माझा फोटो आहे, समजा हा मी आहे, हा शर्ट मला कसा दिसेल, मग मी काय करतो या ठिकाणी मी आणि तो प्रॉडक्ट, हे बघा हा प्रॉडक्ट आणि मी, आणि जनरेट करतो. तो शर्ट आता याला कसा दिसेल ते तुम्हाला या ठिकाणी तो दाखवेल बघा. आता म्हणजे आता आपल्याला एखादा शर्ट त्या मॉडेलच्या अंगावरचा आहे तर तोही आपल्याला काढून आपल्यावर कसा दिसेल हे बघता येतं. हे बघा आता मी जो सिलेक्ट केला तो हा आपला मॉडेल होता आणि तो जो आधीचा आहे त्यांचा मॉडेल तो हा इथे होता. म्हणजे त्याचा जो शर्ट आहे तो मी आपल्या मॉडेलला अप्लाय केला आणि आपला मॉडेल कसा दिसेल या ठिकाणी मी तुम्हाला दाखवला. तर अशा पद्धतीने आपल्याला कुठल्याही शॉपिंग साईटवर ते जे फोटो दिसतात ते तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ते तुम्ही या ठिकाणी तुमच्या फोटोवर ट्राय करा, म्हणजे तो प्रॉडक्ट तुम्हाला कसा दिसेल आणि अगदी चांगल्या प्रकारे हे करता येतं. तर याच्यात तुम्ही थोडं अजून एक गोष्ट करू शकता. समजा याच्यामध्ये आपण सिंगल प्रॉडक्ट या ठिकाणी ट्राय करत होतो, तुम्ही आता ॲड क्लॉथ्समध्ये गेलात समजा, तर इथे तुम्हाला सॉरी इथे बघा तुम्ही ट्राय ऑनवर आपण गेलो की इथे सिंगल क्लॉथ ऑप्शन होता. टॉप आणि बॉटम असे दोन सेपरेट पण करता येतील तुम्हाला. म्हणजे इथे तुम्ही शर्ट किंवा टी शर्ट आणि इथे तुमची पॅन्ट, तुम्ही दोघं प्रॉडक्ट घ्या आणि मग एक मॉडेल सिलेक्ट करा आणि हे दोघं त्याच्यावर तुम्ही अप्लाय करा, म्हणजे मग तो शर्ट आणि ती पॅन्ट आणि त्याच्यावर तो कसा दिसेल. आता हा पार्ट मी तुमच्यावर सोपवतो, तुम्ही ट्राय करून बघा याला. तुम्ही इथे तुमचा एक शर्ट अपलोड करा, म्हणजे टॉप आणि इथे बॉटम, आणि इथे म्हटलं त्याने ॲड टॉप आणि ॲड बॉटम प्रॉपर ठिकाणी करा. टॉपच्या जागेवर टॉप आणि बॉटमच्या जागेवर बॉटम तुम्ही अपलोड करा आणि तुमचा एक मॉडेल, तुमचा फोटो स्वतःचा इथे तुम्ही सिलेक्ट करा आणि जनरेट बटनला क्लिक करा आणि मग बघा त्या टॉप आणि त्या बॉटमवर तुम्ही कसे दिसाल. मग तुम्ही लेडीज वेअर असेल किंवा जेंट्स वेअर असेल, हा सेम ऑप्शन तुम्ही त्याच्यावर ट्राय करू शकता. आपण आता सिंगल क्लॉथ हा ऑप्शन बघितला, तुम्ही इथे टॉप आणि बॉटम असे सेपरेट दोघं देखील ट्राय करून बघू शकता. तर अशा पद्धतीने आजचं हे सेशन जे आहे ते या ठिकाणी आपण आता थांबवतो आहोत. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.